अंबरनाथ नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा अ आणि सोळा ब मध्ये भाजपाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री करंजुले पाटील उपस्थित होत्या. यापूर्वी झालेल्या चौक सभेत प्रभाग क्रमांक सोळा अ आणि सोळा ब चे उमेदवार अजित खरात आणि चंदा गान यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी उमेदवारांनी अंबरनाथमधील विकास कामांबाबत नागरिकांना माहिती दिली आणि सध्याच्या प्रादेशिक प्राधान्यांवर चर्चा केली. यानंतर प्रचार फेरी दरम्यान जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनावेळी तेजश्री करंजुले पाटील यांनी अंबरनाथमध्ये प्रलंबित असलेल्या विविध कामांचा उल्लेख करत नागरिकांना शहरातील समस्यांची जाणीव करून दिली. तसेच पुढील काळात सर्वांगीण सुधारणा आणि विकासासाठी काम करण्याची भूमिका त्यांनी मांडली. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभागातील निवडणुकांचा तापलेला माहोल पाहता या उद्घाटनाला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याची चर्चा शहरात आहे.